प्रभातीचे रंग. लेखन शिवराज काटकर, निवेदन अपर्णा कल्लोळ, सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर. प्रभातीचे रंग या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार. श्रोते हो, प्रदीर्घ कालावधीनंतर प्रभातीचे रंग पुन्हा आधीच्याच स्वरूपात सादर होण्यास सज्ज झालं आहे. तेव्हाच बुद्धिबळाच्या आसमंतात नवी सम्राज्ञी विराजमान झालेली आहे. महाराष्ट्राची लेक, आपल्या नागपूरची दिव्या देशमुख हिनं महिला बुद्धिबळ विश्वचषक 2025 जिंकून भारताचं आणि महाराष्ट्राचं नाव जागतिक बुद्धिबळ नकाशावर ठळकपणे कोरून टाकले. आपण नेहमी क्रिकेट, बॅडमिंटन, कुस्तीबद्दल बोलतो, पण बुद्धिबळाकडं थोडं दुर्लक्ष होतंय असं वाटत असतानाच दिव्यानं ही सुखद वार्ता दिली. महिला विश्वचषकाची अंतिम फेरी आणि या अंतिम फेरीत एकीकडं अनुभवाची खाण असलेल्या कोनेरू हम्पी, तर दुसरीकडं नवी उमेद, नव्या दमाची प्रतिनिधी दिव्या देशमुख. दिव्यानं पहिल्या 25 चालीतच खेळावर पकड मिळवली. नंतर तिनं हम्पीच्या डावाला असंतुलित केलं आणि शेवटी एक क्लीन एंड गेम टेक्निकनं आपलं पहिलं जागतिक विजेतेपद पटकावलं. शिवाय ती ग्रँड मास्टर या किताबाचीही मानकरी झाली. अशावेळी कोण म्हणेल कोनेरू हम्पी पराभूत झाली? त्या मोठ्या मनानं म्हणाल्या, दिव्यानं ज्या प्रकारे डाव खेळला तो भारतीय बुद्धिबळाचं उज्ज्वल भविष्य दर्शवतो. जगात बुद्धिबळाला राजांचा खेळ म्हणतात, game of kings. Russia, America, चीनसारख्या देशांनी अनेक जागतिक विजेते घडवले, पण गेल्या 2 दशकात भारतानंही याच शर्यतीत स्वतःचं स्थान निर्माण केलंय. आणि यामागे आहेत विश्वनाथन आनंद, ज्यांनी बुद्धिबळाला भारतात मान दिला, ओळख दिली आणि एक प्रकारचा शिस्तबद्ध विचार देणारा खेळ म्हणून घराघरामध्ये पोहोचवलं. विश्वनाथन आनंद यांनी दिव्याच्या विजयावर अत्यंत अभिमानाने प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं, दिव्या आणि हम्पी दोघींनी भारतासाठी ज्या प्रकारे अंतिम फेरी गाठली तो क्षण केवळ इतिहास नव्हे तर भारतीय बुद्धिबळासाठी नव्या युगाची सुरुवात आहे. त्यांनी हेही अधोरेखित केलं की मुलींचा बुद्धिबळातला सहभाग दिवसेंदिवस वाढतोय आणि दिव्यासारख्या उदाहरणांनी तो अजून बळकट होतोय.
श्रोते हो, आणखीन एक नाव गाजतंय ते म्हणजे डी मुकेश. काही महिन्यांपूर्वीचं आठवतंय ना? तोच तर आपल्या भारताचा सर्वात तरुण पुरुष ग्रँडमास्टर, ज्यानं 2024च्या उमेदवारी फेरीमध्ये धडाकेबाज खेळ करून विश्वविजेतेपदाच्या स्पर्धेसाठी थेट पात्रता मिळवली. Mukesh, R Praggnanandhaa, R Vaishali, Arjun Erigaisi, Leon Mendonca ही नावं आता केवळ भारतातली नव्हे तर जागतिक बुद्धिबळ सर्किटवर खात्रीची नावं आहेत. दिव्या देशमुख हे नाव या मालिकेमध्ये आता आदरानं सामील झालंय. दिव्यानं एकदा मुलाखतीत म्हटलं होतं, मला फक्त डाव जिंकायचा नाही तर लोकांच्या विचारांची दिशा बदलायची आहे. अशी ठाम दृष्टी असणारी खेळाडू ही केवळ पदकांपुरती मर्यादित राहत नाही, तर ती पुढच्या पिढीसाठी एक प्रकाश वाट असते. तिच्या खेळात असणारी डावपेचांची शुद्धता, निर्णयक्षमता आणि संयम हे आजच्या तरुण पिढीसाठी शिकण्यासारखं आहे. महाराष्ट्राच्या मातीत बुद्धिबळाचं एक अनोखं रोप लावलेलं होतं. ते पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली या शहरांनी जिल्हा आणि राज्यस्तरीय स्पर्धांच्या माध्यमातून खेळाला गती दिली. आपल्या सांगलीनं तर राष्ट्रकुल बुद्धिबळसारखी आंतरराष्ट्रीय स्पर्धा भरवून दाखवली. बुद्धिबळ हा केवळ बोर्डवरचा खेळ नव्हे, तर तो विचारांचं एक मैदान आहे आणि हे मैदान पिढ्यानपिढ्या आपल्याकडं फुलवण्यात आलं. दिव्या ही त्या मेहनतीची, त्या परंपरेचं फळ आहे. आज भारताचा तिरंगा बुद्धिबळाच्या मैदानावर फडकतोय. दिव्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि हम्पीच्या डोळ्यातील शांत स्वीकृती दोन्हीमधूनच आपल्या देशाचं सांस्कृतिक आणि वैचारिक दृढत्व दिसतंय. बुद्धिबळ फक्त खेळ नाही, तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, जिथं चाल असते पण कधीही कपट नसतं, शह देणं असतं पण कट कधीच नसतो. तर चला मंडळी, या नवीन जगत जेत्यांना आपण मनापासून शुभेच्छा देऊया.
सोचा कहाँ था ये जो हो गया, माना कहाँ था ये लो हो गया। चुटकी कोई काटो ना है हम तो होश में, कदमों को थामो ये है उड़ते जोश में। बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है। बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है।
श्रोतेहो, आज आपल्याला अशी एक गोष्ट सांगायची आहे जी खरं तर केवळ बातमी नाही तर प्रेरणा आहे. आपल्या सांगली जिल्ह्यात जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या पुढाकारानं मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी एक आगळी वेगळी योजना सुरू झाली. नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि रोबोटिक्स प्रशिक्षण उपक्रम. ज्यांना ऐकू येत नाही, बोलता येत नाही, पण त्यांचं मन मात्र तितकंच हुशार आणि स्वप्नांनी भरलेलं आहे. त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी शासन, we foundation, शिक्षण विभाग आणि दिव्यांग कल्याण विभागानं एकत्र येऊन एक नवा मार्ग काढलाय. काय आहे हा उपक्रम? या उपक्रमात मूकबधीर आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि रोबोटिक्स या अत्याधुनिक विषयांचं प्रशिक्षण दिलं जातंय. रोज 3 तास आणि असा 15 दिवसांचा अभ्यासक्रम. शिकवणं केवळ पुस्तकांपुरतं नाही, प्रत्यक्ष हाताशी घेऊन शिकवणं आपल्या प्रशिक्षकांकडून सुसज्ज सेंटरमध्ये, कारण या मुलांचं जग वेगळं असतं. मंडळी, मूकबधीर मुलं म्हणजे नुसती शांत राहणारी नाहीत, तर जगाशी संवाद साधायचा त्यांचा मार्ग वेगळा असतो. आपण एखाद्या गोष्टीवर मनातली भावना बोलून मोकळं होतो, ते त्यांना शक्य नसतं. त्यामुळं त्यांना समाजात वावरताना अनेक अडचणी येतात. शाळा कॉलेजामध्ये पूर्ण समजून घेणं अवघड जातं. कामाच्या संबंधी मुलाखतीत तर संवादाचा अडथळा मोठाच ठरतो. आणि म्हणूनच रोजगार मिळवणं किंवा स्वतःचं काही सुरू करणं हे त्यांच्या दृष्टीनं फार कठीण होतं. पण ही अडचण नसून संधी कशी बनते हे दाखवणारा उपक्रम म्हणजे सांगलीचा AI प्रशिक्षण उपक्रम. या उपक्रमातून ही मुलं शिकतात coding, robot design, AI basic संकल्पना. म्हणजे उद्या हेच विद्यार्थी तुमच्यासमोर त्यांचा स्वतःचा छोटा रोबोट घेऊन येतील आणि म्हणतील, हा मी तयार केलेला आहे. आणि हो, तोंडानं बोलत नसले तरी त्यांच्या हातांनी, डोक्यानं आणि कृतीतून ते सर्व काही व्यक्त करतायत. सामान्यतः अशी मुलं बाजूला पडतात, कारण यांच्यासाठी विशेष काही केलं जात नाही. पण जिथं अधिकारी आपल्या खुर्चीपलीकडे जाऊन समाजाचं भान ठेवतात, तिथं असे बदल घडतात. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी ही बाब लक्षात घेतली. फक्त योजना जाहीर करून ते थांबले नाहीत, तर नियोजन, प्रशिक्षण संस्था, शिक्षक, विद्यार्थ्यांची निवड यावर त्यांनी थेट लक्ष ठेवलं. त्यामुळं हा उपक्रम फक्त कागदावरच राहिला नाही, तर तो मुलांच्या आत्मविश्वासात दिसतोय.
खुद्द जिल्हाधिकारी सुरुवातीच्या प्रशिक्षणामध्ये सहभागी झाले. त्यामुळं उपक्रम राबवणाऱ्या मंडळींनाही बळ आलं. या प्रशिक्षणातून बाहेर पडलेली ही मुलं पुढं data entry, robotics assembly, customer AI bot design अशी अनेक क्षेत्रामध्ये आपलं स्थान तयार करू शकतील. स्वयंरोजगार, स्टार्टअप, फ्रीलान्सिंग या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी दुरावल्या नाहीत, तर या माझ्यासाठीही आहेत असं त्यांना वाटायला लागलंय. मंडळी, दिव्यांग विद्यार्थ्यांचं समर्थन हे केवळ दयाभावानं करू नये, त्यांना सक्षम करण्याचं काम करावं लागतं. सांगली जिल्ह्यामध्ये जे घडतंय ते म्हणजे असंच एक समर्थ शिक्षणाचं उदाहरण. तर चला मंडळी, आपल्याला आपल्या सांगली जिल्ह्यावर अभिमानच वाटायला हवा. या उपक्रमातून ज्या मूकबधीर विद्यार्थ्यांना नवजग मिळालंय त्यांचं कौतुक करूया आणि अशा उपक्रमांची गरज इतर जिल्ह्यांनाही आहे हे लक्षात ठेवूया. आपल्या मनात एक ठसठशीत विचार रुजवूया की कुणाचीही कमतरता ही त्यांच्या ताकदीची सुरुवात होऊ शकते, जर योग्य दिशा मिळाली तर.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
श्रोते, प्रभातीच्या या गंधवाऱ्यात एक असा सुवास आपल्या श्वासांमध्ये उतरवणार आहे जो केवळ धाडसाचा नाही तर भारताच्या संस्कृतीचा झेंडा जगाच्या टोकावर नेणाऱ्या एका मराठी युवकाच्या जिद्दीचा आहे. हो, सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील छोट्याशा कारंडेवाडी गावचा सुपुत्र योगेश आलेकरी या तरुणानं दुचाकीवरून थेट उत्तर ध्रुव गाठून इतिहास रचला आहे. नोर्ड कॅप, नॉर्वेतील पृथ्वीच्या उत्तर टोकाजवळ असलेली ती जागा जिथं सूर्य उन्हाळ्यात मावळतच नाही. योगेशच्या प्रवासाची सुरुवात झाली ती 1 मे 2025 रोजी मुंबईहून. माजी खासदार विनय सहस्रबुद्धे यांनी हिरवा झेंडा दाखवून त्याच्या वसुधैव कुटुंबकम या ध्येयाला साथ दिली. या प्रवासाचा हेतू होता रस्ता सुरक्षा जनजागृती आणि जगाला भारतीय संस्कृतीचा परिचय करून देणं. श्रोतेहो, बाईकवरून प्रवास म्हणजे केवळ ट्रॅव्हल नव्हे तर ती एक तपश्चर्याच आहे. योगेशनं भटकंती सुरू केली नेपाळ मार्गे. तो हिमालय ओलांडून तिबेटमध्ये एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या 17,700 फुटांवर पोहोचला. तिथून गोबी वाळवंट पार करत तो पोहोचला उझबेकिस्तान आणि कझाकिस्तानच्या उष्ण वाळवंटात.
जिथं 50 अंश तापमान आणि रशिया युक्रेन युद्धाचं सावट आहे. तब्बल 25 दिवस सीमारेषेवर अडकलेला योगेश आपल्या जिद्दीनं रशियन व्हिसा मिळून पुढे सरकला. रशियातील बैकनोर स्पेस सेंटरला भेट, जिथून पहिला कृत्रिम उपग्रह स्पुटनिक आकाशामध्ये झेपावला होता. तिथून पुढं अरल समुद्राचे मानवनिर्मित अवशेष पाहत तो पोहोचला सेंट पीटर्सबर्ग आणि मग युरोपात फिनलंड आणि शेवटी नॉर्वेमध्ये. 85 दिवस, 18,500 किलोमीटरचा प्रवास, 10 देश आणि अनंत संकट. चेन खराब झाल्यावर 500 किलोमीटर गाडी ढकलत विरळ वस्तीच्या थंड प्रदेशात जंगलात तंबूत रात्र काढत फिनलंडच्या जंगली माशा आणि डासांचाही सामना करत योगेश पोहोचला आहे नॉर्ड कॅप या उत्तर ध्रुवाजवळील भूमीवर. या ऐतिहासिक टप्प्यावर त्याच्या बाईकवर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, ज्याला अभिवादन करत योगेश आपला मार्गक्रमण करत आहे. तो म्हणतो, राजांनी स्वराज्य घडवलं आणि मी माझं विश्व पाहतोय त्यांच्या प्रेरणेनं. योगेशसाठी हे काही नवीन नाही. याआधी त्यानं 136 दिवसामध्ये मुंबई ते लंडन ते पुन्हा मुंबई असा एकट्याने दुचाकी प्रवास केला आहे. आजपर्यंत 42 देश, 2 खंड आणि हजारो किलोमीटर. इकडे शाळेतील त्याचे कलाशिक्षक अशोक जाधव यांच्याशी तो सातत्यानं संवाद साधतो, आपल्या अनुभवांची नोंद देतो. हा प्रवास केवळ भटकंतीचा नाही, तो आहे आत्मशोधाचा. संस्कृतीच्या गर्भात खोलवर उतरून जगाला भारताचा परिचय करून देणारा योगेश आलेकरी महाराष्ट्राचा, भारताचा सुपुत्र. आज तो लंडन, स्कॉटलंडमधून पुढे केप टाऊन, पृथ्वीच्या दक्षिण टोकाकडे वाटचाल करतोय. श्रोते हो, तुम्ही त्याच्या प्रवासाचा अनुभव इंस्टाग्रामवरील रोमिंग व्हील्स या हँडलवरती पाहू शकता.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
श्रोते हो, नदी म्हणजे केवळ पाणी वाहण्याचं स्थळ नाही, ती आहे संस्कृतीचा उगम, निसर्गाचा श्वास. शाळेच्या पुस्तकात असलेली अशीच बोलणारी नदी प्रत्यक्षात अनुभवली सांगलीच्या एका प्राथमिक कन्याशाळेच्या चिमुकल्यांनी.
होय, सांगली येथील श्री राजाराम रंगलाल सारडा प्राथमिक कन्या शाळेतील इयत्ता चौथीच्या मुलींनी अक्षरशः कृष्णामाईच्या सानिध्यात जाऊन तिच्याशी संवाद साधला. निसर्गाशी एकरूप होत शिकण्याचा एक अनोखा उपक्रम राबवला. इयत्ता चौथीच्या बोलणारी नदी या मराठीच्या पाठाचा अनुभव प्रत्यक्ष घेताना मुलींनी शाळेजवळील माई घाटाचा रस्ता धरला. हातात वही, पेन आणि चित्रकलेचं साहित्य, डोळ्यात जिज्ञासा आणि मनात नदीशी संवाद साधण्याची ओढ. घाटावर पोहोचताच त्यांनी निरीक्षणाला सुरुवात केली. नदीच्या पात्रातलं वाहतं पाणी, त्यात पोहत असलेले मासे, बदकं, बगळे, काठावरचं गवत, झाडं झुडपं, शेतात राबणारे शेतकरी, बैलजोडी, पुलावरून जाणारी वाहनं, एक एक क्षण, एक एक दृश्य मुलींच्या वह्यांमध्ये उतरू लागलं. मुलींनी नोंदवलं, नदी स्वच्छ आहे का? काठावर प्लास्टिक दिसतंय का? लोक नदीशी कसं वागतात? प्रश्न निर्माण झाले, विचार घडले, शिक्षणाचं खरं रूप उलगडत गेलं. यानंतर चित्रकला सुरू झाली. प्रत्येक चित्रात वेगळं भावविश्व. कुणी नदीवरचा पूल रेखाटला, कुणी झाडांची रांग, कुणी पाण्यातले मासे, तर कुणी नदीकाठी बसलेली माणसं. त्यांच्या चित्रातून वाहत होती एक भावनांची कृष्णामाई. सांगलीतील उपक्रमशील वर्गशिक्षक सुशांत निकम, मिथिला कुंभार आणि वनिता व्हनखंडे यांनी संपूर्ण आयोजन काळजीपूर्वक पार पाडलं. या उपक्रमामागे होतं वुमेन्स एज्युकेशन सोसायटीचं सहकार्य आणि मुख्याध्यापिका मधुरा मुकुंद काळे यांचं मोलाचं मार्गदर्शन. तसंच नदीचा ध्यास घेत पुस्तकातल्या ज्ञानाला अनुभवात बदलणारा हा उपक्रम केवळ शैक्षणिक नव्हता, तो होता संस्काराचा सेतू. प्रत्येक विद्यार्थिनी नदीशी बोलू लागल्या आणि त्या दिवशी कृष्णामाईचं मूक अस्तित्व बोलकं झालं. ही होती एका चिमुकल्या मुलींच्या नजरेतून पाहिलेली, वाहिलेली, बोलणारी कृष्णा नदी. निसर्गाशी नातं जपणारं शिक्षण आणि एक चिरस्मरणीय अनुभव, हा अनुभव या मुलांना देण्यासाठी झटलेले शिक्षक सुशांत निकम, मिथिला कुंभार आणि वनिता व्हनखंडे यांचं त्यासाठी कौतुकच झालं पाहिजे, नाही का?
गंगा आली रे अंगणी, गंगा आली रे अंगणी. पिकून पिवळी झाली धाट, होऊन पिवळी झाली धाट. घुमवा भलरी भल्या पहाट, घुमवा भलरी भल्या पहाट. भलरी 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 दादा भलगडी दादा, भलरी दादा भलगडी दादा, भलरी दादा भलगडी दादा. करा कापणी काढा दौलत, करा कापणी काढा दौलत, साधा हो पर्वणी. गंगा आली रे अंगणी, गंगा आली रे अंगणी.
मरावे परी अवयवरूपी उरावे. श्रोते हो, जुलै महिना संपूर्ण भारतभर अंगदान जीवन संजीवनी अभियान अर्थात अवयवदान महिना म्हणून साजरा केला गेला. आणि आता महाराष्ट्रात 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा पंधरवडा अवयवदान जनजागृती पंधरवडा म्हणून साजरा होतोय. या विशेष चळवळीतही सांगली पॅटर्न उभा राहतोय. अवयवदान म्हणजे मृत्यूनंतर एखाद्या गरजू रुग्णाला नवजीवन देणं. हृदय, फुफ्फुसं, यकृत, मूत्रपिंड, डोळे, त्वचा यांसारख्या अवयवांचं दान हजारो रुग्णांचे प्राण वाचवू शकतात. नेत्रदान, अवयवदान, नवजीवन, नवप्राण या घोषवाक्यासह सांगली जिल्ह्यात याची चळवळ उभी राहिली आहे. मुख्यमंत्री आरोग्य अभियानांतर्गत सांगली जिल्ह्यात सांगली पॅटर्न म्हणून आदर्श अवयवदान मॉडेल विकसित होत आहे. जिल्हाधिकारी श्रीयुत अशोक काकडे यांच्या पुढाकारानं आणि डॉक्टर हेमा चौधरी यांच्या समन्वयानं ही चळवळ वेग घेत आहे. जगण्याच्या संघर्षात असलेल्यांसाठी आपणच जीवनदाते ठरू शकतो. नेत्रदान, त्वचादान, देहदान किंवा अवयवदान यांपैकी एक जरी दान केलं तरी एखाद्याच्या आयुष्यामध्ये प्रकाश येऊ शकतो. उदाहरणार्थ, नेत्रदानामध्ये केवळ डोळ्यांचा कॉर्निया म्हणजे बुबुळाचा पारदर्शक भाग वापरला जातो. ही प्रक्रिया मृत्यूनंतर 6 तासांच्या आत करता येते. यामुळं 2 ते 4 दृष्टीहीनांना दृष्टी मिळू शकते. त्वचादानाच्या बाबतीत केवळ कमरेखालची पातळ त्वचा घेतली जाते, त्यामुळं चेहऱ्यावर कोणताही परिणाम होत नाही. भाजलेल्या रुग्णांना ही त्वचा प्राणवायूप्रमाणे उपयोगी ठरते. देहदानासाठी मेडिकल कॉलेजमध्ये नोंदणी करून शरीर विज्ञानशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण शरीर दान करता येतं. हे शिक्षण आणि संशोधनासाठी अमूल्य ठरतं. अवयवदान 2 प्रकारे करता येतं. एक म्हणजे जिवंतपणी दान, उदाहरणार्थ किडनी किंवा यकृताचा भाग नातेवाईकाला दान करता येतो. दुसरं म्हणजे मृत्यूनंतर दान, विशेषतः ब्रेन डेड अवस्थेत ज्यावेळी रुग्ण मरणासन्न असतो पण अवयव कार्यरत असतात, यासाठी आपणही नोंदणी करू शकतो. तर कशी कराल नोंदणी? सरकारनं notto.gov.in या संकेतस्थळावर प्लेज फॉर्म उपलब्ध केला आहे. आपल्या आधार संलग्न मोबाईलवरून हा फॉर्म भरून तुम्ही अवयवदाता होऊ शकता. याशिवाय नोटोचा QR code scan करून देखील नोंदणी करता येते आणि लगेच प्रमाणपत्र मिळतं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फॉर्म भरलात तरी नातेवाईकांची संमती ही अत्यावश्यक आहे. श्रोते हो, समाजातल्या रूढी, अंधश्रद्धा, अज्ञान यामुळं अनेक जण अवयवदानाच्या महत्त्वापासून दूर आहेत. पण सांगली पॅटर्नचा उद्देश याच अंधारातून प्रकाशाकडे नेणं आहे. म्हणूनच एक सुजाण नागरिक म्हणून आपण स्वतः नोंदणी करूया आणि अवयवदानाच्या या दिव्य कार्यात सामील होऊया. शरीर नश्वर आहे, पण अवयवदानातून अमरत्व मिळू शकतं.
हासत हासत ज्योती जळली, हासत हासत ज्योती जळली, काळोखाची रात्र उजळली, काळोखाची रात्र उजळली. पहाट झाली तेव्हा नभती, पहाट झाली तेव्हा नभती, तेजोमय जग होताना. रडत चालो येताना पण हासत जावे जाताना. रडत चालो येताना पण हासत जावे जाताना.
बरे तर मंडळी, याबरोबरच आजचा प्रभातीचे रंग हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. कार्यक्रमातून मी अपर्णा कल्लोळ आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर आपला निरोप घेत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. प्रभातीचे रंग. लेखन शिवराज काटकर, निवेदन अपर्णा कल्लोळ, सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.